नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कमाल ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, हा जो काही ट्विस्ट आहे ना तो तमिळ मालिकेतून घेतलेला आहे, रिमेक मालिकेतून, इरमना रोजवेटू या मालिकेमधून घेतलेला आहे हा ट्विस्ट. आणि सेम हा ट्विस्ट आपल्याला इकडे सुद्धा आता बघायला मिळणार आहे. त्या ट्विस्टमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की काव्या असा इतका मोठा काहीतरी चमत्कार करते, त्यामुळे जवळपास मेलेला पार्थ, कोम्यात गेलेला पार्थ आणि ज्या पार्थची डॉक्टरांनी फक्त 99% गॅरंटी दिलेली असते, असा पार्थ आता मरणाच्या दारातून परत आलेला असतो. तेही फक्त काव्यामुळे. काव्यामुळे इतका मोठा मिरॅकल घडलेला असतो. आणि हे पाहून आता मानिनीचे सुद्धा डोळे उघडलेले असतात. ती आता काव्याला घट्ट अशी मिठी मारते आणि हे बघता सगळेच त्या दोघांसाठी जोरजोरात टाळ्या वाजू लागतात. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडतं, काय काय घडतं, सगळं सगळं डिटेलमध्ये बघूया. आजचा पाठ जरा सुद्धा स्किप करू नका, पाठ फारच इमोशनल असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहतो की फायनली काव्या आणि अनिशा दोघे आता हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. काव्याने नंदिनीला सुद्धा बोलून आणलेलं असतं. कंपाऊंडर आता पार्थला स्ट्रेचरवरती टाकतात आणि आतमध्ये पळू लागतात ICU रूममध्ये. काव्या मात्र जोरजोरात ओरडत असते, पटकन करा, पटकन त्यांच्यावरती उपचार सुरू करा, देशमुखांना काही एक होता कामा नये, सगळ्यांनी पटापट हात चालवा. अनिशा तिला सांत्वन करत असते. डॉक्टर म्हणत असतात, मॅडम खरंच तुम्ही खूप ब्रेवरी दाखवली आहे. तुम्हाला जर यांना आणायला फक्त 5 मिनिटं अजून उशीर झाला असता ना तर हे जिवंत उरले नसते. पण मॅडम तुम्ही तुमच्या नातेवाईकांना बोलून घ्या, आम्ही आमचा प्रयत्न करू आणि आमच्या परीने प्रयत्न करून पार्थला बरं करण्याचा प्रयत्न करू, असं म्हणत असते. आता पार्थला ICUमध्ये घेऊन जातात आणि उपचार करू लागतात. थोड्या वेळाने उपचार वगैरे झाल्यानंतर डॉक्टर आता बाहेर येतात आणि तेवढं तिथे जीवा, नंदिनी आणि मानिनीला सुद्धा घेऊन आलेला असतो. मानिनी तर ढसाढसा रडत असते आणि त्यात ती खूपच रागाने काव्याकडे बघत असते, कारण हे सगळं काव्यामुळे घडलंय असं तिला वाटत असतं. काव्या आता डॉक्टरांच्या जवळ येते आणि बोलते, डॉक्टर बोला ना, देशमुख कसे आहेत, ते बरे आहेत ना आता, ते आउट ऑफ डेंजर आलेत ना? तेव्हा डॉक्टर बोलतात, हे बघा मॅडम, मी काय लपवणार नाही, जे आहे ते तुम्हाला सांगतो. धूर आहे ना तो त्यांच्या श्वासात मुरला आहे आणि हाताला सुद्धा खोलवर भाजला आहे, जखम आतवर गेली आहे, त्यामुळे मला आता काही सांगता येणार नाही, कारण त्यांच्या जगण्याचे चान्सेस फक्त 99.99% इतकेच उरलेत. आणि हे ऐकून तर सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो, सगळे हादरून जातात. मानिनी तर ढसाढसा रडायला सुरुवात करते. काव्याला तर चक्करच येऊ लागते. ती आता ICUच्या रूमच्या बाहेर येते आणि आतमध्ये बघू लागते आणि रडतच ती म्हणू लागते, पार्थ. तर प्रेक्षकांनो, इथे तुम्ही लक्षात घ्या, ती पार्थ बोलते, मिस्टर देशमुख म्हणत नाही. ती म्हणते, पार्थ तुम्ही मला जीवावरती खेळून वाचवलं, पण मी मात्र तुम्हाला अशा अवस्थेत पाहतीये. पार्थ तुम्ही माझ्यासाठी इतकं का केलं?
आणि हे सगळं पाहून तर मानिनी जाम चिडते आणि बोलते, "ए काव्या, लांब हो इकडून, लांब हो, अजिबात इथे थांबायचं नाहीस. एकतर ऑलरेडी तुझ्यामुळे माझ्या पार्थचा जीव धोक्यात आलाय, चल चालते हो इकडून." असं म्हणतच ही क्रूर मानिनी काव्याला तिकडून निघून जायला सांगते. असं म्हणतच ती काव्याला तिकडून निघून जायला सांगते. बिचारी काव्या तिकडून निघून जाते. ती मानिनीशी वाद सुद्धा घालत नाही, कारण आता तिची मनस्थितीच नसते. तिला या क्षणाला फक्त इतकं वाटत असतं की पार्थ लवकरात लवकर बरा व्हावा. ती सरळ आता मंदिरात निघून आलेली असते. ती आता जळता दिवा हातात घेते आणि देवाला बोलते, देवा तू माझ्याकडून जे हवंय ना ते घे, पण माझे पार्थ मला परत दे. ते माझं आयुष्य आहे आणि हे मला कळून चुकलंय. ती दिवा हातात धरते आणि डोळे मिटून आता प्रार्थना सुरू करू लागते. काव्या बोलते, जोपर्यंत पार्थ डोळे उघडत नाहीत ना तोपर्यंत हा दिवा मी विझू देणार नाही. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो मंद वारा सुटतो, दिव्याची ज्योत हलते, तेल सांडतं आणि गरम तेल तिच्या हातावरती पडतं. काव्या आता कणतच बोलते, आह. पण प्रेक्षकांनो इतकं सगळं होऊन सुद्धा ती हात मागे घेत नाही, ओठ घट्ट मिटते, तिचे डोळे पाणावतात. काव्या आता ठाम आवाजात बोलते, माझ्या वेदनेने त्यांना जीवनदान मिळो, हेच माझं वरदान असू दे देवा. आणि प्रेक्षकांनो हा जो काही सीन आहे ते 2 मिनिटं आपल्याला बघायला मिळणार आहे. सीन सुरू असताना बॅकग्राऊंडला मराठी गाणं वाजत असतं, माझ्या देवा हे वालं. आणि तेवढ्यातच तिला हॉस्पिटलमधून फोन येतो आणि तो फोन असतो अनिशाचा. काव्या आता फोन उचलते. अनिशा बोलते, काव्या तुझी तपश्चर्या फळाला आली आहे, तू मंदिरात आली आहेस ना, पटकन निघून ये, पार्थ जिजूंना शुद्ध आली आहे. आणि हे सगळं ऐकून तर काव्याचे डोळे चमकू लागतात. ती हातातील दिवा खाली ठेवते आणि देवासमोर वाकते. काव्या आनंदाने अश्रूंनी भरलेली ती देवाला म्हणत असते, धन्य आहेस तू देवा, माझा दिवा जळला पण आज माझं प्रेम जिंकलं. असं म्हणत असते आता हॉस्पिटलसाठी धावत पळत येऊ लागते. ती आता हॉस्पिटलमध्ये पार्थला आतमध्ये भेटायला जाणार तेवढ्यातच मानिनी तिला अडवते आणि बोलते, खबरदार काव्या, तू जर माझ्या पार्थच्या जवळ जरी गेलीस ना तर गाठ या आईशी आहे, लक्षात ठेव. आणि आता मात्र अनिशाला सहन होत नाही. ती म्हणते, मानिनी काकू खूप झालं, तुम्ही खूप बोललात, पण आता एक शब्द सुद्धा माझ्या मैत्रिणीला बोलायचा नाही. काव्या माझी मैत्रीण इतकी स्ट्रॉंग आहे ना, खरं तर तिला कोणाच्याही सपोर्टची गरज नाहीये, वन मॅन आर्मी आहे ती. समोरच्याला 2 मिनिटात गार करणारी काव्या तुमच्यासमोर मात्र शांत बसते. या गोष्टीचा तुम्ही कधी विचार केलाय? कारण ती तुमच्या नात्याचा रिस्पेक्ट करते, तुमचा रिस्पेक्ट करते. याचा जरा तुम्ही विचार करा, नीट विचार करा. आणि राहिला प्रश्न जिजूंना शुद्ध का आली, तर ते फक्त काव्यामुळे आली आहे. तिचा जरा हात बघा, काव्या जरा तुझा हात दाखव. काव्या मात्र हात दाखवायला तयार नसते. अनिशा बोलते, काव्या हात दाखव. असं म्हणत असती काव्याचा हात पकडते आणि मानिनीला दाखवते. मानिनीला पुरताच धक्का बसलेला असतो. अनिशा आता बोलते, तुम्हाला माहितीये काव्याने काय केलंय? जळता दिवा पेटता दिवा.
तिने हातात घेतला होता. अक्षरशः ते गरम तेल तिच्या हातावरती पडत होतं, तिला भाजत होते, मरणाच्या वेदना होत होत्या. पण काव्या घाबरली नाही. फक्त जिजूंना शुद्ध यावी त्यामुळे तिने सगळं सहन केलं. आणि आज जे काही जिजू शुद्धीवरती आलेत ना, ते फक्त काव्याच्या भक्तीमुळे. आणि मानिनी आंटी, आता तुम्ही ऐकलंच असेल, डॉक्टर म्हणाले ना, it's a miracle. लाखो लोकातील अशा एखाद्या माणसाला शुद्ध येते. आणि हे सगळं काव्याने का केलं असावं? तुम्हाला अजूनही दिसत नाहीये का? जरा तुमचे डोळे उघडा. काव्याने हे जे काही केलंय ना, ते फक्त जिजूंच्या प्रेमाखातर केलंय. तिचं प्रेम जर नसतं तर तिनं हे सगळं कधीच केलं नसतं. खरं तर ही गोष्ट तिला सुद्धा माहीत नाहीये, पण मला कळून चुकलीये की काव्याचं जिजूंवर खूप प्रेम आहे. तिचा जिजूंवरती जीव जडलाय आणि एखादी मुलगी फक्त आपल्या प्रेमासाठीच हे सगळं करते. काकू, तुम्ही स्त्री आहात, तुम्हाला तरी हे कळायलाच हवं. मानिनी काकू, मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज आता बास करा. आता तिची अजून परीक्षा घेऊ नका, तिला सोडा. आणि आता मात्र मानिनीची बोलतीच बंद झालेली असते. काव्या सरळ आतमध्ये निघून जाते आणि आतमध्ये जाऊन रडू लागते. तिचे थेंब त्याच्या हातावरती पडताच त्याचे डोळे उघडतात आणि पार्थ आता काव्याला घट्ट अशी मिठी मारतो. आणि पार्थला शुद्धीवरती येता सगळेच आता रूममध्ये धाव घेतात. अनिशा, जीवा, नंदिनी सगळेच आता रूममध्ये आलेले असतात. तेवढ्यातच डॉक्टर बोलतात, प्लीज सगळ्यांनी शांत बसा, दंगा करू नका, पेशंटला जाग येईल, त्यांना झोपू द्या, त्यांना आरामाची गरज आहे. आणि अशा प्रकारे डॉक्टर आता पार्थला झोपवतात. पण मानिनीचे डोळे मात्र चांगलेच उघडलेले असतात. ती काव्याला घट्ट अशी मिठी मारते आणि तिची माफी मागते आणि बोलते, काव्या मला माफ कर, खरंच मी खूप मोठा गैरसमज करून घेतला होता तुझ्याबद्दल. आज मला कळून चुकलंय की तुझं माझ्या पार्थवर किती प्रेम आहे आणि तूच माझ्या पार्थसाठी अगदी योग्य मुलगी आहेस. अनिशाने मला आत्ताच सांगितलं, पार्थच्या घड्याळासाठी तू त्या आगीमध्ये उडी मारलीस, स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाहीस. आणि जी मुलगी माझ्या पार्थने दिलेल्या घड्याळावरती इतकं प्रेम करते तर ती माझ्या पार्थवरती किती प्रेम करेल, अनिशाने मला आत्ताच सांगितलंय. आणि अशा प्रकारे सासवा सुना एकत्र आलेले असतात. आणि मग काय, हे सगळं पाहून अनिशा, जीवा आणि नंदिनी सगळेच आता त्या दोघींसाठी टाळ्या वाजू लागतात. तिथला स्टाफ, डॉक्टर सगळेच आता त्यांच्यासाठी टाळ्या वाजू लागतात.